महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आंबेडकरी चळवळीतील नेत्यांच्या वतीने पंचायत समिती वसमत येथे सेवानिवृत्त गटविकास अधिकारी बी टी शिंदे यांचा सेवापूर्ती समारंभ आणि गट समन्वयक बी सी खंदारे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. सध्या सेलू पंचायत समिती येथून सेवानिवृत्त झालेले गटविकास अधिकारी बी टी शिंदे आणि पंचायत समिती वसमत येथे गट समन्वयक बी सी खंदारे यांचा भव्य सत्कार कार्यक्रम पंचायत समिती सभागृहामध्ये पार पडला. यावेळी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्री उमाकांत तोटावाड, विस्तार अधिकारी श्री टी एल कोकरे, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब कदम, ग्रामसेवक संघटनेचे सचिव प्रसन्न जोशी तसेच अधिकारी कर्मचारी यांच्यासह विविध पदाधिकारी, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते गौतमजी मोगले, राजकुमारजी एंगडे, आनंदराव करवंदे, सुभाषजी खेंबाळे, विजयकुमार एंगडे, प्राध्यापक सुभाषजी मस्के, महेंद्र गायकवाड, रामचंद्रजी घोडके, प्राध्यापक गौतमजी पारखे, चंद्रकांत गायकवाड, गणेशराव अन्नपूर्णे, देवानंद जाधव, बाबूरावजी कांबळे, अविनाशजी गायकवाड, अरविंद कंठाडे, दादारावजी अहिरे, रविकुमार खिराडे, छत्रपती चव्हाण, एम आर सूर्यवंशी, भास्कर खरे, उत्तम वावळे, भास्कर गवळी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. गट विकास अधिकारी बी टी शिंदे व गट समन्वयक बी सी खंदारे यांनी शुभेच्छुक यांचे आभार मानले.
विभागाचे कार्यभार सांभाळून मी तीस एप्रिल दोन हजार चोवीसला सेवा माझी पूर्ण झालेली आहे. त्यानिमित्ताने आपल्या पूर्ण आपल्या पंचायत समितीच्या आंबेडकर चळवळीचे जे कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यामध्ये आपल्या तालुक्याचे राजू येंगडे साहेब, विजयकुमार येंगडे साहेब, प्राध्यापक मस्के सर, बाबुराव कांबळे साहेब, देवानंद आवरे, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशराव मोगले साहेब, या ठिकाणी सरपंच अरविंद खराटे, पत्रकार बंधू, त्यात याचबरोबर आमचे ग्रामसेवकाचे अध्यक्ष, सचिव आणि विस्तार अधिकारी बंधू आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला, आमच्या कर्मचारी, आज आपण माझा चांगल्या प्रकारे या ठिकाणी सेवापूर्ती निमित्ताने बी डी ओच्या साक्षीने स- सत्कार केला आणि माझ्याकडून बी समजा काही माझ्या काळामध्ये या दहा वर्षामध्ये काही चुका वगैरे झाल्या असतील, मला सुद्धा माफ करावं एवढी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.